सांगली जिल्ह्यामध्ये राजकीय भूकंप होणार, मोठा धक्का बसणार अशा प्रकारच्या बातम्या गेली 8 दिवस झालं वृत्तवाहिन्या आणि वृत्तपत्राच्या माध्यमातून आपल्यासमोर येत आहेत. आता राजकीय भूकंप हा शब्द खरं तर अशासाठी वापरला जातो की तशा प्रकारची हेडलाईन जर केली नाही तर त्या बातम्यांना व्ह्यूज मिळणार नाहीत किंवा त्या बातम्याला कोण वाचणार नाही. त्यासाठी हा प्रयोग सातत्यानं राजकारणामध्ये वृत्तवाहिनीमध्ये केला जातो. दिवसामध्ये आपल्याला किमान 8-10 तरी अशा प्रकारचे हेडलाईन्स वेगवेगळ्या वृत्तवाहिन्यातून आपल्याला बघायला मिळतात आणि वृत्तपत्रातून सुद्धा वाचायला मिळतात. राजकीय भूकंप या शब्दाचा अर्थ असा आहे की एक मोठी राजकीय घडामोड म्हणजे 2019 साली उद्धव ठाकरे हे काँग्रेस आणि राष्ट्रवादीसोबत आले. काँग्रेस आणि राष्ट्रवादी विचारधारा ही पुरोगामी विचारधारा आहे असं म्हटलं जातं आणि शिवसेनेची विचारधारा ही हिंदुत्ववादी विचारधारा. अशा दोन विचारधारेचे तीन पक्ष एकत्र येतात आणि सरकार स्थापन करतात. ह्याला तुम्ही राजकीय भूकंप म्हणू शकता. नंतरच्या काळामध्ये एकनाथ शिंदे यांनी केलेलं बंड, काँग्रेस राष्ट्रवादीच्या सरकारमधून बाहेर पडून त्यांनी एक स्वतंत्र स्वतःचा एक स्वतः स्वभाव मांडला आणि शिवसेनेला सोडून दुसरी शिवसेना स्थापन केली, भाजपसोबत सरकार स्थापन केलं, ते मुख्यमंत्री झाले. हा राजकीय भूकंप होता असं म्हणता येईल. नंतरच्या काळामध्ये अजितदादांनी मूळ राष्ट्रवादीपासून फुटून भाजप सरकारमध्ये सामील होणं आणि सत्तेत जाणं ह्याला राजकीय भूकंप ह्या घडामोडीला आपण म्हणू शकतो. पण काही माजी आमदार म्हणजे मुळात जे त्यातील काही आमदार आहेत ते नेमके कुठल्या पक्षात आहेत किंवा सध्या ज्या पक्षात ते आहेत त्या पक्षामध्ये त्यांचं असणारं स्थान काय आहे ह्याचं खरं तर त्यांनाही आयडिया नाही किंवा त्यांच्या काही समर्थकांना सुद्धा त्याबाबतची माहिती नाही. आणि हे आमदार म्हणजे भविष्यात ह्यातली हे जे 4 आमदार येणार आहेत सांगली जिल्ह्यातील 4 आमदार, त्यामध्ये भविष्यामध्ये ह्यातील एखादा आमदार विजयी होईल किंवा एखाद्या विधानसभा निवडणुकीमध्ये त्यांचा विजय होईल अशी सुद्धा परिस्थिती आजच्या घडीला नाही. भविष्यात ती होऊ शकेल जर त्यांनी कष्ट घेतले, प्रयत्न केला तर. पण आजच्या घडीला हे चारही आमदार राजेंद्रनाथ देशमुख, विलासराव जगताप, अजितराव घोरपडे आणि शिवाजीराव नाईक हे चारही माजी आमदार स्वतःच्या ताकदीवर विधानसभेची निवडणूक लढवून ते विजयी होतील अशी सध्याची परिस्थिती नाही.
भविष्यात ती होणार नाही असं आपण म्हणू शकत नाही. मात्र सध्याचं जर त्यांचं राजकीय अस्तित्व बघितलं तर ते एक आमदारकीसाठी दुसऱ्या नेत्याला मदत करून त्या नेत्याला आमदार करण्याइतपत त्यांच्याकडे ताकद आहे. ते स्वतः आमदार होतील अशी काय सध्याची परिस्थिती नाही. राजेंद्रअण्णा देशमुख आणि विलासराव जगताप यांची अवस्था तर म्हणजे सध्याच्या काळामध्ये राजकारणामध्ये तशी कमजोर झालेली आहे. शिवाजीराव नाईक यांच्याकडे एक इमेज आहे पहिल्यापासून, पण ती इमेज सातत्यानं पक्ष बदलून वेगवेगळ्या पक्षात त्यांनी प्रयोग केले. अनेक पक्षांतर अनेकदा त्यांची झाली. अनेकदा त्यांना ते ज्या पक्षात जातील त्या पक्षातल्या वरिष्ठ नेतृत्वाकडून काही गोष्टीचा त्रास झाला किंवा त्यांना त्यांच्या योग्यतेप्रमाणे ताकद मिळाली नाही, त्यामुळे ते कदाचित ते पक्षांतर करत राहिले. मात्र आता त्यांचं पक्षांतर हे इथून पुढच्या काळामध्ये समर्थनीय आहे किंवा समर्थनीय ठरेल अशी काय परिस्थिती त्यांच्या तालुक्यामध्ये सुद्धा राहिलेली नाही. त्यामुळं सांगली जिल्ह्यामधील जे चार आमदार जे अजितदादा गटात प्रवेश करणार आहेत, त्यामुळं अजितदादा यांच्या गटाला प्रत्येक तालुक्यामध्ये एक चांगला माणूस, एक चांगला नेता असू शकेल, ही अजितदादा गटाची या पक्षांतरामुळं जमेची बाजू आहे. मात्र त्यांच्या प्रवेशामुळं खूप ताकद अजितदादा गटाची वाढेल आणि अजितदादा गटाला बळ मिळेल अशी काय सध्याची परिस्थिती नाही. त्यामुळं हा फार मोठा राजकीय भूकंप आहे असं काय सध्या आपल्याला वाटत नाही.